साहेब, आपण जे आज पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषद जे आपण शब्द वापरले ते योग्य वापरलेत का? नाभिक समाज म्हणजे तुम्हाला असं तुम्ही काय दाड्या करू शकता? जयंत पाटलाचं उदाहरण तुम्हाला द्यायची गरज काय? जयंत पाटील जे काय बोलले, तुम्ही का परत तेच तेच शब्द बोलता? तुम्हाला काय आमचा समाज काय असं वारं पडल्यासारखं वाटतं का? तुम्ही काय गरज तुम्हाला बोलायची? आता आमच्या जिल्ह्यावर आम्हाला सगळ्या गोष्टी तोंड द्यावं लागतं या गोष्टीला. आम्ही स्थानिक इथे कार्यकर्ते पडतो समाजाचे साहेब. हा.
मी तुमच्या समाजाची दिलगिरी व्यक्त करतो. सकाळी चुकून माझ्याकडून जो शब्द गेला तो आपल्या समाजाला मन दुखावण्याचा कुठलाही माझा उद्देश नव्हता. मला फक्त ह्या ठिकाणी जी काही घटना घडली ते सांगायचं होतं, परंतु चुकून जो मी फक्त त्यात मी काही बोललो नाही, फक्त जयंत पाटलांनी जे बोलले तो शब्द पोलिसांच्या बाबतीत बोललो. परंतु तुमच्या सर्व समाजाला घेऊन चालणारा मी कार्यकर्ता आहे. माझ्याकडून तुमच्या लोकांचे जर मन दुखले असेल तर त्यांचे मी हात जोडून दिलगिरी व्यक्त करतो. कृपया करून कोणीही हा विषय वाढवू नका. ह्या मागचा उद्देश लक्षात घ्या. जी चुकीचं काम चाललं त्याबद्दल आम्ही बोललो, परंतु कुठल्याही समाजाला, कुठलाच समाज असो मग तो, पण मी माझ्याकडून ही अशी चूक झालेली असेल आणि खरोखर तुमचे मन मन दुखलं असेल तर संपूर्ण तुमच्या नाभिक समाजाची मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो.
साहेब, तुमचं जे उठाव चाललाय, हे चाललाय, तो तुमच्या परीने तुम्ही करा. आम्हाला त्याशी काही वाद नाही की आम्हाला काही देणं घेणं नाही. परंतु आमचा नाभिक समाज हा इथे अल्पसमाज आहे आणि आज आपल्याला माहिती आहे की एवढ्या मोठ्या माजी मंत्री राहिलेला माजी आपले जयंत पाटील यांनी आज हा शब्द उच्चारून हा वातावरण गरम होतं. बरं, त्या माणसानी आज माफी पण मागितली, तर परत तुम्ही हा शब्द तो उकरून खरं तर नाही काढायला पाहिजे होता. ह्याच्याने आमच्या खूप भावना दुखावलेल्या आहेत. आणि
तुमच्या भावना दुखावल्या म्हणून मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. माझा कुठलाही उद्देश नाही तो असा.
वाईट एकच वाटलं की तुमच्यासारखा सुशिक्षित मनुष्य ह्या शब्दाच्या थराला गेला, ह्याला जास्ती खंत वाटली की तुमच्याकडे ती आम्हाला अपेक्षा नव्हती. हे लक्षात ठेवा का आम्ही तुम्हाला मानणारा वर्ग आहे, व्यक्ती पण मानणारा वर्ग आहे.
मला मान्य आहे. मला मी म्हणून म्हटलो की तुमच्या ज्येष्ठ लोक आले, चुकीचं माझ्याकडून घडलं असेल तुम्ही खरंच दिलगिरी व्यक्त करतो.
समजलं का? मी तीन वेळा विचारलं, नक्की नक्की कोण?
नाही,
तो सचिन होतो का म्हणतोच नाही.
नाही साहेब, काय झालं, मी बोललेलो तर तुमच्या लोकांनी ऐकलं तर बघा, मी माझे शब्द नाही बोललो. मी म्हटलो जयंत पाटील साहेबांनी जे बोलले त्याप्रमाणे पोलीस काय करतात, पण ते चुकून घडलं. मी असं माझा उद्देश असा कुठलाही नव्हता की त्यामध्ये तुमच्या कुठल्या समाजाचं कोणाचं काही मन दुखावलं जाईल, असं कधी माझ्याकडून होणार नाही. त्यामुळे हे काही तुमच्या सगळ्या लोकांना सांगा की बाबा जे काही घडलं ते चुकून घडलेलं आहे. ह्यापुढे आमच्याकडून अशा प्रकारे कुठलेही आपल्याबाबत काही बोलणार नाही, हे शब्द देतो तुम्हाला. धन्यवाद.